सिल्लोड नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करून बदली करावी यासह विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भाजपच्या कार्यकर्त्यांनी लोटांगण आंदोलन केले.
दादागिरी नहीं चलेगी. सय्यद रफीक यांचं निलंबन, सय्यद रफीक यांचं निलंबन.
छत्रपती शिवाजी महाराज अवमान करणाऱ्या रफिक कंकरचं करायचं काय? शिवाजी महाराज अवमान करणाऱ्या रफिक कंकरचं करायचं काय? नगरपालिकेच्या मुख्य अधिकारी सय्यद कंकरचं करायचं काय?
खरं तर सीओंनी अत्यंत स्वतःच्या पदाला न शोभणारी कर्तृत्व केलेलं आहे. 19 फेब्रुवारीला शिवजयंतीची मिरवणूक सुरू असताना अर्ध्या शिवभक्तांची छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पार्पण झाल्यानंतर त्यांनी कारण नसताना जातीय तेढ निर्माण व्हावा या भावनेतून छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवभक्तांना त्यांच्या प्रतिमेचं पुष्पार्पण करण्यापासून मज्जाव केला, क्रेन काढून घेतला आणि कुठलंही कारण नसताना सिल्लोडमध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न सय्यद रफीक यांच्या माध्यमातून होतोय. ते एका बाजूने कुठेतरी हिंदूंवर अन्याय करण्याचा हे करतायत, त्या दृष्टीनं त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांचं निलंबन झालं पाहिजे या मागणीसाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलो आहोत.
19 फेब्रुवारी आज बराच काळ लोटला.
19 फेब्रुवारी नंतर मी 20 तारखेला सिल्लोड शहर पोलीस स्टेशनला त्या संदर्भात लेखी तक्रार दिली आहे. 23 तारखेला आदरणीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे या संदर्भात भेट घेऊन निवेदन दिलं आहे. आज त्या गोष्टीला 15 दिवस होऊन देखील काही झाले नसल्यानं आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमचे सगळ्या नेत्यांनी, शिवभक्तांनी एकत्रितपणे लोटांगण घालून या विरोधात आंदोलन केलेलं आहे आणि जोपर्यंत रफिक कंकर यांचं निलंबन होत नाही आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील.